माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड येथील कब्रस्तानचा अ, मुद्दा अनेक दिवसापासून, अनेक महिना महिन्यापासून हा मुद्दा गाजत आहे. हा वादग्रस्त बाजार आणि कब्रस्तानचा जे मुद्दा आहे त्याला घेऊन, हा विषय घेऊन दिंद्रुडचे ग्रामस्थ उपविभागीय अधिकारी माजलगाव येथेही आंदोलनास, उपोषणास बसले होते. मृत्यू झाल्यानंतर इथं कुठे दफन करायचा, कब्रस्तानमध्ये दफनविधी करण्यासाठी विरोध झाला होता. नंतर अनेक उपोषणे झाली, तर तो वाद अजून काही मिटलेला नाही. आज तोच विषय घेऊन दिंद्रुड येथील ग्रामस्थ जिल्हाधिकारी कार्यालय बीड समोर आज उपोषण करीत आहेत आणि त्यांच्या काय मागण्या आहेत ते आज आपण सरकार एक्सप्रेसच्या माध्यमाने जाणून घेऊया.
आज पूर्ण दिंद्रुडचे मुस्लिम समाजाचे सर्व प्रतिष्ठित लोक आणि ग्रामस्थ कब्रस्तानच्या जागेसाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि मी त्यांच्या पाठिंबासाठी या ठिकाणी उपस्थित आहो. मला या ठिकाणी हे सांगायचं आहे की जवळपास तीनशे वर्षापूर्वीपासून दिंद्रुडमध्ये कब्रस्तानाची जागा आहे आणि त्या ठिकाणी त्या कब्रस्तानामध्ये शेकडो वर्षापासून याचे या सर्वांचे आजे पणजे त्या ठिकाणी त्यांचं दफनविधी झालेला आहे. परंतु मागच्या काही दिवसामध्ये तिथे एक देवदूत निर्माण झाले आणि त्यांनी जाणीवपूर्वक या जागेचा वाद उकरून काढलेला आहे आणि त्या ठिकाणी ग्रामपंचायतनी ऑलरेडी ती काही जागा त्याच्यावर अतिक्रमण करून बाजाराचे ओटे बनवलेले आहेत. या सर्व गोष्टीला आमचा विरोध आहे. त्या ठिकाणी वर्षानुवर्षे जे आमचे दफनविधी होत आहे त्याला कुठेही बाधा नाही पोहोचली पाहिजे, हे सर्व मुद्दे घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. मला एक सांगायचं आहे की आमच्याकडं सर्व कागदपत्रे या ठिकाणी आहेत, परंतु तत्कालीन तहसील वर्षा मनाळे यांनी राजकीय दबावाला बळी पडून या ठिकाणी एक निकाल दिला आणि त्या ठिकाणी दफनविधी करू नये आणि बाजार भरवण्यात यावा. आमच्याच जागेवर म्हणजे आम्हाला तुम्ही जिवंतपणी पणी त्रास देतात देतात परंतु आमचा मृत्यू झाल्यावर सुद्धा आम्हाला त्रास द्यायला लागलेत. आमचीच जागा, आमची वक्फ बोर्डाची जागा, सातबाऱ्यावर आमची जागा, तर आमच्याच जागेवर आम्हाला दफनविधी करू देत नाही. म्हणून या सर्व लोकांनी तो मृतदेह उचलला आणि एस डी एम कार्यालयात गेले. एस डी एम कार्यालयात गेल्यानंतर तिथले अधिकारी त्यांनी कागदपत्राची छाननी केली आणि त्यांच्या लक्षात आलं की काहीतरी चूक होत आहे. ताबडतोब त्यांनी दफनविधी करण्यास होकार दिला, परंतु एवढे लोक त्या ठिकाणी मृतदेह घेऊन गेले, त्यांच्यावर अन्यायकारक त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. ते गुन्हे वापस घेण्यात यावे, आमच्या कर्ब कब्रस्तानची जागा आम्हाला मोजून देण्यात यावी, कारण एकदा मोजून आम्ही घेतल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी त्याला संरक्षण भिंत बांधून आम्ही आमच्या व्यवस्थित त्याचा आम्ही वापर करू. अशा सगळ्या मागणीला घेऊन हे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही त्यांच्या पाठिंब्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. उद्या पालकमंत्री महोदय या ठिकाणी येतील. आमची जिल्ह्याचे पालक म्हणून त्यांच्याकडं ही विनंती असेल, त्यांनी कृपया याच्यामध्ये लक्ष घालावे आणि शासनाला आदेशित करावे आणि आमचा जो जे कागदपत्रे आमचे सर्व पुरावे असताना आमच्यावर अन्याय होऊ नये आणि संबंधित अधिकाऱ्याला या ठिकाणी निलंबित करावे. सर्वप्रथम वर्षा मनाळे मनाळे यांना निलंबित करून त्यांच्यावर कारवाई करावी, ह्या सगळ्या मागणीला आमचा पाठिंबा आहे. आता बघू उद्या पालकमंत्री महोदय काय निर्णय घेतात.
हम जो आज उपोषण पर बैठे हुए हैं, इसलिए बैठे कि दिंदुड़ के अंदर सात सौ इकतीस में कब्रिस्तान की नोंद है। सारे डॉक्यूमेंट हमारे पास मौजूद होते हुए भी इसमें तहसीलदार मैडम के पास हमारी हेयरिंग हो रही थी, उसमें वो किसी राजकीय पुढारी के दबाव में आकर या कुछ ले देकर जो इन्होंने अन्यायकारक हमारे ऊपर और कब्रिस्तान के अंदर दफन नहीं होना ये लिख के देने की वजह से एक वाद हुआ और उसके अंदर हमने फिर मैयत हम कहाँ दफन करना बोल के हम न्याय मांगने के लिए, इंसाफ मांगने के लिए एस डी एम ऑफिस गए। तो एस डी एम ऑफिस ने फ़ौरन जो है तो देखकर, हमारे डॉक्यूमेंट देखकर फ़ौरन निर्णय दे दिया कि भाई दफन वहीं करो जहाँ पे तुम हमेशा कर दे। <clears throat> और ये जो है उसके बाद हम आकर मैयत को दफन किए। हमारे ऊपर जो है तो अन्यायकारक नाइंसाफ़ी के साथ हमारे ऊपर police station Majalgaon Ketan Rathod P I ने हमारे ऊपर चौहत्तर लोगों पर गुन्हे दाखिल किया। वो हमारे गुनाह पीछे लिए जाए। और दूसरा, मनाळे मैडम ने ये किस वजह से ये आदेश दी थी उसकी चौकसी हो जाए और उन्हें सस्पेंड किया जाए, ये हमारी मांगनी है।
दिंद्रुड गट क्रमांक सातशे तेवीस एक्के एकतीस जुना सर्वे नंबर चौदा असे एकूण त्या गटामध्ये एक हेक्टर सत्याऐंशी आर जमीन असून त्यापैकी एक हेक्टर वीस आर ही दर्गा व कब्रस्तानची आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर राजपत्र महाराष्ट्र शासन नोंद आहे. सातबारा आहे, फेर आहे. भूमी अभिलेखमध्ये मोहर क्रमांक बहात्तर दोन हजार सोळा अशी नोंद व नकाशा आहे. विभागीय आयुक्त संभाजीनगर यांचे एकोणीसशे चौसष्ट पासष्टचे सर्वे अहवाल असूनसुद्धा पंचवीस चार दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार माजलगाव मनाळे मॅडम यांनी असे आदेशित केले की बाजारला अडथळा होईल अशा ठिकाणी दफनविधी करू नये. त्यावरून हा वाद निर्माण झाला. आठ सात दोन हजार चोवीस वार सोमवार मौलाना सुलेमान चांदसाहेब यांचा दफनविधी police station Dindrud A P I Sirsat यांनी दफन करण्यास मनाई केली. आम्ही न्याय मागणीसाठी Majalgaon A D M Majalgaon कार्यालय येथे नेले अस नेले व साहेबांनी आमच्या कागदपत्राची शहानिशा करून आदेशित केले की अंतिम निकाल येईपर्यंत दफनविधी करू शकता. आम्ही मयत घेऊन परत दिंद्रुड येथे रीतीप्रमाणे व तीनशे वर्षापासून ज्या ठिकाणी दफन केले जाते त्याच ठिकाणी दफनविधी केले. मग आद अधिक अधिक अधिका अधिकार रोखले, परंतु माजलगाव शहर पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये मयतांच्या नातेवाईकावर गुन्हे दाखल केले, ते मागे घेण्यात यावे. तहसीलदार यांची चौकशी व्हावी पंचवीस चार चोवीसच्या आदेशा आदेश आदेशाबद्दल आणि एक हेक्टर विसारमध्ये बाजार भरवणे बंद करावे आणि तीन एकर कब्रस्तान कंपाऊंड वॉल झाले पाहिजे आणि सातशे एकतीस गटामध्ये जी शिल्लक सदुसष्ट आरमध्ये जे झालेले अतिक्रमण आहे ते सुद्धा हटवावे आणि त्या ठिकाणी दिंद्रुडचा जे बाजार आहे ते बाजार भरवण्यात यावा.
बीड येथील प्रतिनिधी तौसिक अलमासह डॉक्टर सिराज खान आरजू, बीड.